नमस्कार, मी Damayanti, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण unhali valvan recipe पोह्यांचे कुरकुरे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे कुरकुरे करायला अगदी सोपे आहेत ना, याच्यासाठी आपल्याला साचा मशीन वापरायची गरज आहे नाही, आपल्याला पोहे शिजवण्याची गरज आहे. तर हे अगदी झटपट तयार होतात आणि खायला देखील फार टेस्टी लागतात. तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्ही बघू शकता की कुरकुरे अगदी मस्त असे झालेले आहेत. चला तर मग रेसिपी पाहूया. Pohyache kurkure बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतले आहेत. आपण नेहमी कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आपल्याला वापरायचे आहेत. तर इथे मी वजनी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. तर अर्धा किलोचे आज आपण कुरकुरे करून घेणार आहोत. तर प्रथम आपल्याला पोह्यांमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपले पोहे जे आहेत ते इथे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्व पाणी जे आहे आपल्याला पोह्यांमधलं गाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चाळणी असेल मोठी तर तुम्ही चाळणीमध्ये पोहे धुवून घेतले तरी चालेल. तर पहा, पोहे आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पोहे सर्व भिजतील किंवा सर्व पोहे पाण्यामध्ये बुडतील एवढं आपल्याला याच्यामध्ये जे पिण्याचं पाणी आहे किंवा स्वच्छ पाणी आहे ते घालून हे पोहे भिजत ठेवायचेत. तर याला आपल्याला एक अर्धा तास भिजवायचं आहे. जर तुमच्याकडे फार वेळ नसेल तर 15 मिनटं भिजवलं तरीही चालेल. कधी कधी भारी पोहे असल्यानंतर ते भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर इथे मी साधारणतः याला 15 मिनटं भिजत ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता पोह्याने सर्व पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि पोहे अगदी मऊ असे आपले भिजलेले आहेत. तर आपल्याला पोहे फक्त व्यवस्थित पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तर 15 मिनटं इथे मी पोहे भिजून ठेवलेले आहेत. तर आता आपल्याला हे जे पोहे आहेत याच्यामध्ये काही जास्तीचं पाणी राहिलेलं असेल तर ते आपल्याला पोहे जे आहेत चाळणीमध्ये घेऊन गाळून घ्यायचे. तर इथे मी खाली मोठी एक परात घेतली, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे आणि हे जे पोहे आहेत ते आपण चाळणीमध्ये अशा प्रकारे निथळून घेऊया. म्हणजे याच्यामध्ये जर जास्तीचं पाणी राहिलेलं असेल पोह्यांमध्ये भिजल्यानंतर तर ते खाली सर्व परातीमध्ये जमा होईल. तर पहा, पोहे सर्व असे आपल्याला चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत. तर सर्व पोहे मी अशाच पद्धतीने चाळणीमध्ये निथळून घेतले. जे जास्तीचं पाणी आहे ते खाली परातीमध्ये साठलेलं आहे, हे आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि फक्त पोहे आपल्याला एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा गोल भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आपण पोहे जे आहेत ते काढून घेऊ. तर चाळणी छोटी असल्यामुळे इथे मी 2 बॅचमध्ये सर्व पोहे जे आहेत ते गाळून घेतलेत. आता आपल्याला एखादा कॉटनचा गमछा किंवा कपडा खाली ठेवायचा आहे आणि मोठ्या परातीमध्ये पोहे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी भिजल्यानंतर पोहे दुप्पट झालेले आहेत, त्याच्यामुळे 2 बॅचमध्ये हे पोहे आपल्याला चुरून घ्यायचे. तर पोहे आपल्याला असे परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हातानेच चुरायचे आहेत. आपल्याला याला मिक्सर वगैरे वापरण्याची गरज नाही, हातानेच हे सहज चुरले जातात. तर पोहे आपल्याला सर्व असे मॅश करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पोहे अगदी आपले असे व्यवस्थित चुरून झालेले आहेत आणि व्यवस्थित मॅश झालेत. आता आपल्याला याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत. तर इथे मी 3 मोठे चमचे तीळ घातलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा जिरे घालायचे आहेत. तीळ आणि जिरे घातल्यानंतर या कुरकुऱ्यांना छान अशी टेस्ट येते आणि ही पचनासाठी देखील चांगले असतात. तर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर 1.5 चमचा याच्यामध्ये मी मीठ घातले. सर्व पोहे या परातीमध्ये न बसल्यामुळे मी 2 बॅचमध्ये हे केलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे घातलेले जिन्नस आहे ते सर्व या पोह्यांमध्ये व्यवस्थित चुरून घ्यायचे किंवा मळून घ्यायचे आहेत. तर पोहे मळताना हे सर्व आपल्याला एकजीव करायचे. तर याचा असा फार पीठ मळण्यासारखा गोळा तयार होत नाही, तर असेच हे पोहे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की पोहे फार कोरडे वाटत आहेत किंवा व्यवस्थित भिजले नाही तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून देखील हे मळून घेऊ शकता. तर आपण भरपूर पाण्यात हे पोहे भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगळं पाणी इथे मी घातलेलं नाही. पोहे सहज भिजतात आणि व्यवस्थित चुरले देखील जातात. तर आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपल्याला मीठ, तीळ आणि जिरे घालून हे देखील आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
तर आता आपण हे पोह्यांचे कुरकुरे करायला घेऊ. तर कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं प्लास्टिकचं शीट जे आहे ते व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे. तर आज आपण साचा न वापरता किंवा मशीन न वापरता हे कुरकुरे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मिठाची पिशवी घेतलेली आहे. तर मिठाची पिशवी घ्यायची आहे किंवा दुधाची पिशवी असेल तर तीही चालेल, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक ग्लासमध्ये ही अशी इन्सर्ट करायची. आपल्याला याचा पुढचा जो कोन आहे तो एखाद्या कैचीने कट करायचा आहे. तर तो जे नवशिके असतात त्यांना पिशवीमध्ये डायरेक्ट भरून जमणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला ग्लासमध्ये ही अशी इन्सर्ट करायची. आणि मग हे जे आपण पोह्यांचं कुरकुऱ्यासाठी पीठ मळून घेतले किंवा पोहे जे मळून घेतले आहेत ते याच्यामध्ये भरायचे. तर घेताना चमच्याने परत याला एकदा मिक्स करायचे. जर तुम्हाला असं वाटलं की पोहे फार कोरडे वाटत आहे किंवा दाबताना आपल्याला जड वाटत आहे तर पाण्याचा थोडा हात लावून हे मळा आणि मग याच्यामध्ये भरा. तर आपल्याला हे 2 चमचे याच्यामध्ये घालायचे आणि याच्यामधून हे काढून घ्यायचे. तर सुरुवातीला आपल्याला असं करायचं, नंतर डायरेक्ट चमच्याने घातलं तरीही चालेल. जर तुम्हाला डायरेक्ट घालून करता येत असेल तसं केलं तरीही चालेल, ग्लास वापरण्याची गरज नाही. आता जो हा कोना आहे तो आपल्याला कट करायचा आहे एखाद्या कैचीने. तर कट करताना थोडासा मोठ्याच आकाराचा कट करायचा आहे. आपल्याला थोडेसे जाड जाडच हे कुरकुरे करायचे आहेत, कारण की हे वाळल्यानंतर फार साईजमध्ये बारीक होतात. तर हे पहा, असं हलक्या हाताने दाबल्यानंतर हे सहज याच्यामधून कुरकुरे आपले बाहेर येतात. जर तुम्हाला असं वाटलं की पोहे कोरडे आहेत किंवा व्यवस्थित भिजले गेले नाही तर थोडंसं पाण्याचा हात लावून तुम्ही हे मळून घ्या आणि मग या पिशवीमध्ये घाला. तर पहा, अगदी झटपट होत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व जे कुरकुरे आहेत ते पिशवीने घालून घेतले आहेत. अगदी 15 मिनिटांमध्ये हे घालून होतात. तर तुम्हाला छोट्या छोट्या आकारामध्ये घालायचे असतील तर घाला, पण असं मोठ्या आकारामध्ये घातले की पटकन होतात. नंतर याचे तुकडे पण होतात. तर आपल्याला हे सुरुवातीला 1-2 तास सावलीमध्ये वाळवायचे, डायरेक्ट उन्हामध्ये घालायचे नाहीत, नाही तर मग याला क्रॅक जातात आणि सगळे तुकडे होतात. त्याच्यामुळे थोडा वेळ सावलीत घालून नंतर आपल्याला याला 2 दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. जर कडक ऊन असेल तर एका दिवसातच वाळतात. पहा, अगदी छान असे हे आतपर्यंत वाळलेले आहेत आणि तुम्ही हे वर्षभरासाठी देखील साठवून ठेवू शकता. आपल्याला आता हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. तर पहा, तेलामध्ये टाकल्यानंतर तेल इथे मी व्यवस्थित गरम करून घेतले. तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट हे फुलत आहेत आणि खायला देखील अगदी कुरकुरीत आणि टेस्टी होतात. तर इथे मी याच्यामध्ये अजिबात तिखट घातलेले नाही, हे मी लहान मुलांसाठी बनवलेले आहेत. जर तुम्हाला तिखट करायचे असतील तर तुम्ही मळताना त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची किंवा लाल तिखट घातलं तरीही चालेल. इथे मी मुलांसाठी बनवलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी तिखट घातलेलं नाही. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये तिखट किंवा कोथिंबीर ॲड केली तरीही चालेल. तर इथे मी फक्त जिरे आणि तीळ याच्यामध्ये घातलेले आहेत. पहा, कुरकुरे आपले तेलामध्ये टाकल्यानंतर कसे मस्त असे फुललेले आहेत आणि जेवढे हे दिसायला छान दिसत आहेत तेवढेच हे खायला देखील टेस्टी लागतात. तर या पद्धतीने तुम्ही हे पोह्यांचे अगदी झटपट कमी साहित्यामध्ये आणि कसलाही न शिजवता हे कुरकुरे करून पहा. अगदी कमी वेळेत होतात आणि करायला देखील फार सोपे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे पोह्यांचे कुरकुरे नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट नक्की करा. माझ्या रेसिपीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तुम्हाला मी 1-2 कुरकुरे मोडून दाखवते. पहा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत, सहज तुटत आहेत आणि खायला देखील अगदी कुरकुरीत होतात. तर या पद्धतीने तुम्ही पोह्यांचे झटपट कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये हे कुरकुरे करून पहा. याच्यासाठी आपल्याला साचा मशीन वापरण्याची गरज नाही किंवा पोहे देखील शिजवण्याची गरज नाही, झटपट होतात. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.